नमस्कार मित्रांनो, Sai marathi या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ईश्वरी ही अंजलीला बोलते की ताई तुम्ही मला काही म्हणा, परंतु मला ही नोकरी करावीच लागणार आहे, कारण सरांच्या गाडीची काच माझ्याकडून फुटली आहे, त्यामुळे सरांचे 50,000 रुपये मला पुन्हा करायचे आहे. मी तुमच्यासमोर हात जोडते, रिक्वेस्ट करते, परंतु माझा हा जॉब तुम्ही जाऊन देऊ नका, असं पण इकडे ही आपली ईश्वरी अंजलीला बोलत असते. दुसरीकडे अविनाश घरी येतो तर इकडे आजी जवळच बसलेली असते. तेवढ्यामध्ये आजी बोलते की काय झालं अविनाश? बोलतो की काय झालं माहीत आहे का, ईश्वरीने सर्वांसमोर त्या आपल्या अर्णवचा अपमान केलाय असं वल्लरी मला सांगत होती, असं पण इकडे हा अविनाश आजीला बोलतो. तर इकडे आजी बोलते की नाही नाही, काही झालं तरी ईश्वरी बोलणारच नाही अर्णवला, ती मुलगी अशी नाहीच आहे. त्यानंतर इकडे आता ही अंजली घरी येते. अंजली घरी आले की आजी लगेच बोलतात की काय झालं अंजली, ऑफिसला तू गेली होतीस ना? तर आता इकडे अंजली बोलते की हो गेले होते मी ऑफिसला आणि खरोखर ती ईश्वरी जी आहे ती आपल्या अर्णवला खूप बोलली, असं पण इकडे जेव्हा आता ही अंजली ह्या आजीला सांगत असते तेव्हा मात्र आजीला खूप मोठा धक्का बसतो. आजी बोलतात की खरोखर ती मुलगी आपल्या अर्णवला बोलली, तर ही अंजली हो असं बोलते. त्यानंतर सर्व घडलेला प्रकारसुद्धा ही अंजली आता आजीला सांगते. आजीला अंजली बोलते की तिने चूक झाली म्हणून माफी पण मागितली आजी. तर आजी बोलतात की बघ तिचं मन किती मोठं आहे, खरोखर ती मुलगी खूप चांगली आहे. अगं चिंटूने तिला माफ केलं का मग, असं आजी या अंजलीला विचारतात. तर अंजली बोलते की नाही आजी, अगं तो तर इतका काही चिडला आहे तुला काय सांगू. तेवढ्यामध्ये आता ही अंजली लगेच बोलते की मी ईश्वरीला सांगितले आता तू टेन्शन नको घेऊ, जाऊ दे, थोडंफार शांत राहूनच हे सर्व करावं लागेल. तेवढ्यामध्ये आता इकडे ही आपली जी काही ईश्वरी असते ती घरी येते आणि नमुताईला सांगते की अगं खूप मोठी गलती झालेली आहे, तुला माहीत आहे का माझ्याकडून खूप मोठी आज चूक झाली आहे, मी अर्णव सरांवर खूप आरोप केलेले आहे, अर्णव सर सर्वांच्या भल्याचा विचार करतात आणि मी त्यांच्यावर इतके काही घाणेरडे आरोप केले आहेत ते माझेच मला पटत नाही आहे, असं पण ईश्वरी रडतच या नमुताईला सांगते. तर नमुताई बोलते की जाऊ दे ईश्वरी, नको रडू, हे सर्व गैरसमजातूनच झालं ना, तुला तरी कुठं माहीत होतं. तर आता इकडे नमुताई बोलते की तुला जर एवढं वाईट वाटत असेल तू सरळ माफी मागून टाक त्या सरांची. तर इकडे ईश्वरी बोलते की मागितली मी माफी त्यांची, तरी पण ते ऐकायला तयार नाहीच आहे. त्यानंतर इकडे आता नमुताई बोलते की जाऊ दे, त्यांचा राग विसरून जातील आणि ते माफ करून टाकतील तुला, नको एवढं टेन्शन घेऊ. इकडे आता ईश्वरी बोलते की त्यांना तर बहाणाच आहे, ते मला आता नोकरीवरून काढून टाकतील, काय करावं तेच मला काही समजेना, असं पण इकडे आता ही ईश्वरी या नमुताईला सांगत असते. आता काय करावं, मला जर नोकरीवरून काढून टाकलं तर मी कसं सहन करू सांग ना मला, असं पण इकडे आता ही ईश्वरी नमुताईला सांगते. नमुताई बोलते की जाऊ दे, नको एवढं टेन्शन घेऊ तू. त्या इथे TV पाहत असते आणि त्याच वेळेस आत्या TV पाहत असताना नमुताई तिथे येते. आता नमुताई लगेच बोलते की आत्या, मी भाजी घेऊन येते. तर इकडे आत्या बोलते की ठीक आहे, जा. दुसरीकडे आता राकेश तिथे तेवढ्यात येतो. राकेश लगेच या आपल्या आत्याला गुड मॉर्निंग असं बोलतो. त्यावेळेस इकडे राकेश खूपच खुश झालेला असतो. म्हणजे आता इकडे ही नमुताई जी असते ती बोलते की आत्या, मी पटकन जाऊन येते. त्यावेळेस इकडे राकेश या आत्याचे कान भरायला आलेला असतो. राकेश लगेच बोलतो की एखादी साधीसुधी ईश्वरीने नोकरी करायला पाहिजे, ती सोडायला पाहिजे, असं पण आता राकेश या आत्यांना बोलतो आणि खिशामधून पैसे काढतो आणि ते पैसे लगेच या आत्यांना देतो आणि आत्यांना बोलतो की धरा हे भाड्याचे पैसे. त्यावेळेस इकडे आत्या बोलते की काय गरज आहे हो एवढे पैसे द्यायची, नंतर द्या, काही गरज नाही आहे. तर राकेश बोलतो की नाही नको, व्यवहार क्लिअर केले की मला आवडतात, प्लीज तुम्ही एवढे पैसे घ्या, नाहीतर मला झोप येणार नाही आहे, तुम्ही एवढे पैसे घ्या हातात, असं म्हणत होता. राकेश सर्व पैसे ह्या आत्याच्या हातात देतो आणि तिथून जातो. दुसरीकडे आता अर्णव ऑफिसमध्ये बसलेला असतो. आता अर्णव तिथे बसलेला असताना स्वारी नावाची एक डॉल ह्या ईश्वरीने या अर्णवच्या खुर्चीवर आणून ठेवलेली असते. अर्णव ती डॉल आपल्या हातामध्ये घेतो आणि इकडे बाहेर येतो. इकडे ईश्वरी बिचारी बाहेर टेबलच्या तिथे उभी असते. त्यानंतर आता इकडे ईश्वरी बोलते की माझ्या आईबाबांच्या शेवटच्या आठवणीमधील जे लॉकेट आहे ते जर याने नाही दिलं तर काय करू, असा प्रश्न ह्या ईश्वरीला पडलेला असतो. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी बघते तर समोर एक शिलाई मशीन असते, त्यावर कवर टाकलेला असतो. तो कवर ही ईश्वरी काढते आणि त्या शिलाई मशीनकडेच बघत राहते आणि थोडीशी हसते. शिलाई मशीनवरून एकदा चांगला हात फिरवते आणि ईश्वरी आपल्या मनाशी बोलते की जुनं शिलाई मशीन कुणी सांभाळून ठेवलंय, असं हा ईश्वरीला प्रश्न पडलेला असतो. त्यानंतर आता जो कंपनीमध्ये एक व्यक्ती असतो तो ह्या ईश्वरीजवळ येतो आणि बोलतो की मॅम, तुम्ही जे काही हे शिलाई मशीन ओपन केलेलं आहे ते सरांना आवडणार नाही आहे, कारण आम्ही त्यांना कधीच हात लावत नाही, ते उगाच चिडतील तुमच्यावर, तुम्ही झाकून ठेवा ते मशीन, असं हा व्यक्ती या ईश्वरीला बोलतो. तर ईश्वरी बोलते की परंतु का? तर आता हा व्यक्ती बोलतो की सर, हे मशीन जे आहे ते घरी पण नेत नाही आहे, ते इथेच ठेवतात, त्यांचं खूप महत्त्वाचं मशीन आहे हे. तर ईश्वरी आता त्या मशीनवरून हात फिरवत असते. तेवढ्यामध्ये आता हा अर्णव तिथे येतो आणि अर्णव ईश्वरीला बोलतो की मशीनला हात कोणी लावायचा सांगितला. आता हा व्यक्ती तर लगेच तिथून निघून जातो. अर्णव लगेच ईश्वरीवर भडकतो.
तर आता जी काही डॉल असते ही डॉल आता अर्णव या ईश्वरीला दाखवतो आणि बोलतो की हे काय आहे. तर ईश्वरी बोलते की सर, काल माझ्याकडून जी काही गलती झाली होती त्यामुळे मी ही डॉल तिथे ठेवली. आता अर्णव लगेच ती डॉल या ईश्वरीच्या हातामध्ये देतो आणि तिला बोलतो की जा, ही डस्टबिनमध्ये टाकू नये. जेवढा वेळ इथे आहेस ना तेवढा वेळ या मशीनपासून लांब राहायचं, समजलंस का, असं पण अर्णव या ईश्वरीला बोलतो. आता ईश्वरी खूप टेन्शनमध्ये येते. अर्णव बोलतो की तू फक्त जिथे हात लावते तिथे फक्त नुकसानच करत राहतेस, त्यामुळे सांगतो, बाकी काही नाही. तर लावण्या जवळ येऊन सर्व काही ऐकत असते. ईश्वरी ही हळूहळू अर्णवकडे बघत राहते आणि थोडीशी साईडला येत असते. आता लावण्या पाठीमागून सर्व काही बघत असते.
हा अर्णव त्या मशीनकडे बघतो. ही जी काही मशीन आहे ती अर्णवच्या लहानपणीच्या आठवणीतली ही मशीन असते. बहीण भावांच्या नात्यामध्ये ही फक्त मशीनच या अर्णवकडे शिल्लक राहिलेली असते आणि त्यामुळे अर्णव त्या मशीनला खूप काही सांभाळत असतो. आणि खरोखर ही मशीन म्हणजे अर्णवच्या आयुष्यामधील एक खूप महत्त्वाची गोष्ट असते. त्यामुळे अर्णव त्या मशीनची खूप काळजी घेत असतो, तिला जपत असतो. आणि आता अर्णव जेव्हा या मशीनच्या जवळ जाऊन बघत असतो तेव्हा मात्र ईश्वरी अर्णवकडे बघतच राहते. अर्णव स्वतःच्या हाताने त्या मशीनवर पुन्हा कपडा टाकतो आणि पुन्हा ती मशीन झाकून ठेवतो. आता लावण्य ही सर्व काही बघत असते. आता तेथून निघून जातो. ईश्वरी आता ही एकटीच विचार करत असते आणि लावण्य जी असते, लावण्य आता पाठीमागून या ईश्वरीकडे बघते आणि लावण्य ही ईश्वरीला बोलते की तुझं हे आहे टर्मिनेशन लेटर असं म्हणत आता या लावण्याने ह्या ईश्वरीला ते लेटर दाखवलेलं असतं आणि ईश्वरी त्या लेटरकडे बघत राहते आणि ही लावण्य जी असते ती ईश्वरीकडे बघते. त्यावर मला फक्त AIRची सिग्नेचर घ्यायची आहे आणि ती घेण्यासाठी मी चाललेली आहे असं पण आता ही लावण्य ईश्वरीला बोलते. नंतर आता इकडे ईश्वरी खूप टेन्शनमध्ये येते. ईश्वरी बोलते की आता जर माझी नोकरी गेली तर काय करू. दुसरीकडे आता अर्णव आणि आकाश दोघे ऑफिसमध्ये बसलेले असतात. आता इकडे अर्णव या आकाशला थोडंसं काम सांगतो तर अर्णव बोलतो की ठीक आहे. असं वाटतं की तू ईश्वरीला माफ करावं असं आकाश आता अर्णवला बोलतो. अर्णव या आकाशकडे बघतो. आकाश लगेच ऑफिसमधून तिथून जातो. इकडे लावण्य तिथे येते. लावण्य खूप खुश असते. लावण्य लगेच बोलते की हे बघ AIR, हे आहे ईश्वरी देसाईचं टर्मिनेशन लेटर, यावर फक्त तुझी सही हवी आहे असं पण ही लावण्य आता या अर्णवकडे बघते आणि बोलते. अर्णव लगेच बोलतो की लावण्य तुला हे लेटर कुणी रेडी करायला सांगितलं होतं? आता अर्णव बोलतो की त्या दिवशी तिचं जे प्रेझेंटेशन आपल्या फॉरेनरला जे आवडलं होतं ते कौतुक नाही करावं वाटलं का तिला तिचं तुला, आणि आता तिचं लगेच टर्मिनेशन लेटर तयार करून इथे घेऊन आली असं पण अर्णव या लावण्याला बोलतो आणि तिची बोलती बंद करतो. लावण्य बोलते की मग जाऊ दे, नाही देत मी तिला हे लेटर. तर आता हा अर्णव तिला ईश्वरीला थांबवतो आणि तिच्या हातातून ते लेटर घेतो. नंतर आता लेटर हातामध्ये घेऊन अर्णव थोडासा विचार करू लागतो. इकडे ही जी लावण्य असते ती बोलते की हा नेमकं कसला विचार करतोय. त्यानंतर आता अर्णव या लावण्याला पेन मागतो. तर इकडे ही लावण्य लगेच अर्णवच्या हातामध्ये पेन देते आणि अर्णव आता पुन्हा त्या लेटरवर पटकन सही करून मोकळा होतो. आणि हे सर्व बघून आता लावण्य खूपच खुश होते, कारण आता लावण्याला हेच हवं असतं आणि अर्णवने तेच केलेलं असतं. आता अर्णवने त्या लेटरवर सही करून ते लावण्याच्या हातात दिलेलं असतं. ते लेटर घेते आणि ऑफिसच्या बाहेर निघून जाते. इकडे असं बघायला मिळतं की आता ही ईश्वरी इकडे आपल्या जागेच्या तिथे उभी असते. तेवढ्यामध्ये लावण्य ती लेटर घेऊन तिथे येते आणि ईश्वरीकडे बघते.
तुला AIRने कामावरून काढून टाकलेलं आहे असं जेव्हा आता ही ईश्वरीला लावण्या बोलते तर ईश्वरी खूप टेन्शनमध्ये येते. टर्मिनेशन लेटर घे हे हातामध्ये आणि बघ, त्यावर AIRची सहीसुद्धा झालेली आहे असं पण लावण्या ही ईश्वरीला बोलते आणि ते सर्व दाखवते. हे लेटर घे आणि आत्ताच्या आत्ता निघ इथून असं पण इकडे ही लावण्या जी असते ती ह्या ईश्वरीला बोलते. तुझा तो मिडल क्लास कुठे तुला दिवसभर घेऊन बसतो तो, आणि आता तो उचलायचं आणि आत्ताच्या आत्ता गेट आऊट व्हायचं असं पण इकडे लावण्या ही ईश्वरीला बोलते. तर ईश्वरी बोलते की मला सरांना एकदा भेटायचं आहे बाहेर जायच्या अगोदर. तर लावण्य बोलते की कशासाठी, तो आता तुला माफ करणार नाही आहे आणि हे जे काही खोटे अश्रू आहेत ना हे बंद कर गाळायचे, त्याचा काही उपयोग होणार नाही आहे. लावण्य पुन्हा इकडे ह्या अर्णवला विचारण्यासाठी त्याच्या ऑफिसमध्ये केबिनमध्ये गेलेली असते. इकडे तर आता ईश्वरी ते टर्मिनेशन लेटर हातामध्ये घेऊन तिथे बाहेरच उभी राहिलेली असते. ईश्वरी ही ऑफिसच्या बाहेर जाते आणि दरवाजामध्ये जाऊन आता ह्या सरांना बोलते की आतमध्ये येऊ का? त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की हो ये. त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की तुला तर कामावरून काढून टाकलं आहे. ईश्वरी बोलते की जायच्या अगोदर मला एक गोष्ट करायची आहे. ईश्वरी या अर्णवला एक मेसेज टाईप करते आणि तो पाठवून देते आणि समोर लॉकेटच्या तिथे जी चिठ्ठी लिहून ठेवलेली असते ती चिठ्ठी पुन्हा या लॉकेटच्या तिथे अटकवून देते. 5,000 रुपये जे असतात ते कॅश मोबाईलवरती ऑनलाईन ईश्वरीने दिलेले असतात आणि बाकीचे जे काही 49,000 रुपयेमधले 5,000 रुपये मायनस करण्यासाठी ईश्वरी ह्या अर्णवला बोलते. आता ईश्वरी ह्या अर्णवला सांगते की तुमचे जे पूर्ण पैसे आहेत ते मी परत दिल्याशिवाय मुंबई सोडणार नाही. आणि आता ही ईश्वरी आपल्या आजीला आणि अंजलीला भेटण्यासाठी घरी येते. तेवढ्यात तिथे अर्णव येतो. अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो की तू इथे का? त्यावेळेस आता ईश्वरी ही अर्णवकडे बघते. त्यानंतर आता मित्रांनो ही आजी आणि अंजली ज्या असतात ते आपल्या ईश्वरीला पुन्हा कामावर घेण्यासाठी सांगणार असतात. तर आता हा अर्णव आजीच्या आणि ह्या अंजलीच्या सांगण्यावरून ह्या ईश्वरीला पुन्हा कामावर घेणार का हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.